नमस्कार मैत्रिणींनो, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेमध्ये सध्या आता ऐश्वर्यावरती केस चालू आहे. तर घरामध्ये सर्वजण बसलेले असतात आणि जानकी म्हणते, आता ना थोडेच दिवस राहिले आहे या ऐश्वर्याच्या पापाचा गडा भरायला. तर सौमित्र म्हणतो, वहिनी तुम्ही काळजीच करू नका, कारण माझ्याकडे सर्व पुरावे आहे आणि एकदा की हे पुरावे मी कोर्टात सादर केले ना तर ऐश्वर्याला शिक्षाही 100% होणार. तर जानकी म्हणते, असंच व्हायला पाहिजे. आणि असं म्हणून आता सौमित्र म्हणतो, आम्हाला जरा बाहेर जाऊन यायचं आहे, आम्ही जातो. तर जानकी म्हणते, सावकाश जा आणि लवकर या बरं का. तर इकडे आता ऐश्वर्या आणि तिचे वडील दोघंजणं बोलत असतात. तर ऐश्वर्याचे वडील म्हणते, आता काय करायचं? तर ऐश्वर्या म्हणते, तुम्ही काळजी करू नका बाबा, माझ्याकडे एक नवीन प्लॅन आहे. त्या प्लॅननुसार जर आपण काम केलं ना तर हे लोक काहीच करू शकणार नाही. पण बाबा म्हणते, तो कोणता प्लॅन आहे? तर ती म्हणते, मी तुम्हाला तो नंतर सांगन, पण त्या प्लॅनला आता सुरुवात झाली आहे. तर सौमित्र आणि त्याची बायको दोघेही गाडीमध्ये चाललेले असतात आणि अचानक गाडीसमोर एक व्यक्ती येऊन पडते. सौमित्र घाईघाई खाली उतरतो की बाबा त्या बाबाला काही लागलं आहे का काय बघण्यासाठी. तेवढ्या सौमित्राची बायको ही खाली उतरते. ते त्या बाबाला उठवायला जातात. तेवढ्यात पाठीमागून दोघं तिघं जण येतात आणि सौमित्राचा हात पकडतात आणि सौमित्राची बायको ही खाली उतरते. ते म्हणते, सोडा त्यांना, सोडा, त्यांनी काय केलं आहे? तेवढ्यात तेथे ऐश्वर्या आणि ऐश्वर्याचे वडील येते. ऐश्वर्यांच्या वडिलांकडे बंदूक असते आणि ते बंदूक सौमित्राच्या बायकोच्या डोक्यावरती लावता आणि ऐश्वर्या आता सौमित्राला म्हणते, ते जे काही कागदपत्र आहे ना, पुरावा माझ्या विरुद्ध, तो मला आत्ताच्या आत्ता देऊन टाक, नाहीतर आज तुझी ही सोन्यासारखी बायको मेलीच म्हणून समज. तर सौमित्र म्हणतो, असं काहीही होणार नाही आहे. पण ऐश्वर्या आणि तिचे जे वडील आहे ना ते एवढे फोर्स करतात की सौमित्रसुद्धा ते पुरावे देण्यासाठी तयार होतो. पण सौमित्राची बायको म्हणत असते की प्लीज सौमी, तू असं करू नकोस, ते पुरावे तू या खोटारड्या मुलीला अजिबात देऊ नकोस, आपल्याला जानकी वहिनींचा विश्वासघात करायचा नाही आहे. पण आता सौमित्र दोन्हीकडूनही पाण्यात अडकलेला असतो. जर पुरावा दिला नाही तर त्याच्या बायकोच्या जीवाला धोका असतो. आता पुढे नक्की काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.